त्यात तुम्ही हे बघू शकता, आरीवर्कचे असे ड्रेस राहणार आहेत. फुल नेकवर आरीवर्क केलेला तुम्हाला मिळणार आहे. परत मिरर वर्क, टिकली वर्क वगैरे हे पण बघू शकता.
तर तुम्ही ह्यात
आपल्याकडे कॉर्सेट पण राहणार आहेत. शॉर्टमध्ये हे कॉर्सेट राहणार आहेत, कॉटनमध्ये राहणार आहेत.
कॉटनमध्ये.
येस, टू पीसमध्ये हे येतात फुल राऊंडमध्ये. अशा टाईपमध्ये हा ड्रेस राहणार आहे. आपण प्युअर कॉटनमध्ये ड्रेस येणार आहे, हे तुम्ही बघू शकताय.
नमस्कार मंडळी, आज आपण व्हिजिट देणार आहोत यशवंतनगर येथे असलेल्या आंबा चौक या एरियात सिद्धकला मॅचिंग सेंटर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला खूप छान ड्रेसचे कलेक्शन सुद्धा पाहायला भेटणार आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत की यांच्या शॉपमध्ये कोणत्या प्रकारचे ड्रेसचे कलेक्शन आहे. आता लग्न सराई आलेली आहे. लग्न सराईमध्ये पण तुम्हाला खूप छान छान ड्रेस कलेक्शन यांच्या शॉपमध्ये, जे की डिझायनर असू दे, कॉटन असू दे, राऊंड असू दे किंवा थ्री पीसचे सेट असू दे, सर्व कलेक्शन यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार आहे. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.
तर नमस्कार, सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपल्या शॉपमध्ये तुम्हाला ड्रेसेसची व्हरायटी आता आपण दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याकडे अशा प्रकारचे ड्रेस राहणार आहेत. त्यात तुम्ही हे बघू शकता, आरीवर्कचे असे ड्रेस राहणार आहेत. फुल नेकवर आरीवर्क केलेला तुम्हाला मिळणार आहे. परत मिरर वर्क, टिकली वर्क वगैरे ह्यात राहणार आहे. तुम्ही बघू शकता. याच्यावर तुम्हाला ओढणी, पॅन्ट वगैरे हे सगळं मिळणार आहे.
सेट आहे ना? 3 पीसचा
सेट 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 येस. त्यात तुम्हाला कलर अशामध्ये अवेलेबल राहणार आहेत. कलर तुम्ही बघू शकता, अशा टाईपमध्ये कलर अवेलेबल राहणार आहेत एकापेक्षा एक. त्यानंतर प्राईज तुम्हाला कमीत कमी एक 800-900 दरम्यान तुम्हाला ही प्राईस बसणार आहे.
प्राइस काय असेल?
हे थोडे हाय रेंजचे आहेत, तर क्वालिटी वाईज तुम्हाला एक नंबर मिळणार आहे आणि आरी वर्क केलेला आहे, त्यामुळे ह्याचा रेट एवढा राहणार आहे, असा विषय आहे. तर तुम्ही हे पण बघू शकता. आपल्याकडे कॉर्सेट पण राहणार आहेत. शॉर्टमध्ये हे कॉर्सेट राहणार आहेत, कॉटनमध्ये राहणार आहेत.
कॉटनमध्ये.
येस, टू पीसमध्ये हे येतात, अशा टाईपमध्ये राहणार आहेत. पॅन्ट आणि टॉप तुम्हाला मिळणार आहे. हे जी ह्यात तुम्हाला कलर अवेलेबल आपल्याला आहेत अशा टाईपमध्ये पण.
यामध्ये कलर कलर डिझाईन वेगवेगळे.
येस, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी राहणार आहे. परत कॉर्सेटमध्येच आपल्याकडे हे प्रकारचं कॉर्सेट आहे, तुम्ही बघू शकता. हा खादीमध्ये येतो, प्युअर कॉटन आपण त्याला म्हणू शकतो. अशा टाईपमध्ये राहणार आहे. यात तुम्हाला हे पण टू पीसमध्ये येते आणि हे लॉंगमध्ये येते. तुम्हाला स्टार्टिंगला जे दाखवलं ते शॉर्टमध्ये होतं, हे लॉंगमध्ये येणार आहे. ह्याचा पण रेट येस, पॅन्ट येणार आहे.
ही जी विजार, ह्याची प्राइस काय आहे?
हे जी कॉर्सेटची तुम्हाला टोटल प्राईस 450 ते 500च्या रेंजमध्ये बसणार आहे दोन्हीची पण, शॉर्टमध्ये म्हणा ना तर लॉंगमध्ये म्हणा. यात पण तुम्हाला कलर अवेलेबल राहणार आहेत वेगवेगळे. अशा टाईपमध्ये कलर, जे लाईटच कलर असतात इंग्लिशमध्ये, अशा टाईपमध्ये कलर राहणार आहे.
खादीमध्ये
येस, खादीमध्ये. त्यात तुम्ही बघू शकता आपल्याकडे व्हरायटी अशा टाईपमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी राहणार आहेत. कट टॉपमध्ये टू पीसमध्ये हा राहणार आहे. त्यानंतर आपल्याकडे अशा येस, टू पीसमध्ये राहणार आहे.
हे टू पीस आहेत ना?
अशा टाईपमध्ये राऊंडमध्ये पण आपल्याकडे राहणार आहे. हा कॉटन बेसमध्ये होतोय, सॉफ्ट कॉटनमध्ये होतोय. हा थ्री पीस राहणार आहे तुम्हाला. कॉटन बेसमध्ये ओढणी राहणार आहे, पॅन्ट राहणार आहे.
त्यानंतर ना आपण कॉटन बेसमध्ये राहणार आहे. हा लाइनिंग पॅटर्न आरी वर्क केलेला आहे, ह्याच्यावर पण नॉट वगैरे पण येतात त्याला, अशा टाईपमध्ये नॉट येणार आहे. हे पण तुम्हाला 3 पीसमध्ये मिळणार आहे. अशा टाईपमध्ये सिमिलर लुकिंग पॅन्ट येणार आहे त्याला आणि अशा टाईपमध्ये ओढणी येणार आहे.
सिल्कमध्ये.
सिम्पल सिल्कमध्ये ओढणी येणार आहे. तर तुम्ही हे पण बघू शकता, अशा टाईपमध्ये पण राहणार, कॉटन बेसमध्ये हा राहणार आहे. हे पण 3 पीसमध्ये राहणार आहे. त्याच्यावर तुम्ही बघू शकता अशा टाईपमध्ये पॅन्ट राहणार आहे.
हे कपडा कुठला आहे?
हे कॉटन बेसच राहणार आहे.
अच्छा.
कॉटन बेस आणि प्रिंटिंग डिझाईन राहणार आहे सगळी आणि त्याची ओढणी अशा टाईपमध्ये येणार आहे. अशा प्रकारची त्याची ओढणी येणार आहे. तर तुम्ही बघू शकता
ह्यात कलर डिझाईन
कलर डिझाईन सगळे ह्यात तुम्हाला प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला कलर डिझाईन पॅटर्न सगळे आपल्याकडे अवेलेबल राहणार आहेत.
स्टॉक भरपूर आहे.
येस, स्टॉक आपल्याकडे भरपूर राहणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करून बुकिंग वगैरे करू शकताय.
आपण बघितलेलंच होतं सॅम्पल, त्यामध्ये खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत जे की आता आपण एक एक पीस बघितलेला आहे. बघू शकता खूप साऱ्या कलर आहेत, डिझाईन आहेत, जे की आरी वर्कचे सुद्धा पण आहेत, सिम्पल पण आहेत. तुम्हाला कॉटसेट भेटणार आहे, 3 पीस भेटणार आहे, 2 पीस भेटणार आहे. खूप साऱ्या यांचा शॉपमध्ये स्टॉक आहे. आता आपण बघितलेलंच आहोत की जे की डिझायनर आहेत, आपले असे नवीन लुकमध्ये जे ट्रेंडिंग ड्रेस आलेले आहेत मार्केटमध्ये ते सुद्धा यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. कमी प्राइसमध्ये छान व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे. कॉटनचे ते भरपूर व्हरायटी आहेत, जे की कॉटनमध्ये तुम्हाला रेग्युलर जे ऑफिस वेअरसाठी वगैरे ड्रेस तुम्हाला लागणार असेल तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या, कारण ते भरपूर व्हरायटी आहेत आणि सिल्कमध्ये पण आहेत आणि 3 पीसमध्ये बघू शकता असे सेटमध्ये तुम्हाला भेटणार आहेत.
कॉटनचे.
आणि आता लग्न सराई आलेले आहे, लग्न सराईमध्ये तुम्हाला असे जे आहेरासाठी सुद्धा ड्रेस तुम्ही खरेदी करू शकताय, जे की यांच्या शॉपमध्ये कमी प्राइसमध्ये खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत. बघू शकताय हे सर्व यांच्या शॉपमध्ये व्हरायटी भरपूर आहेत आणि स्टॉक भरपूर असणार आहे. तुम्ही कधी सुद्धा यांच्या शॉपला व्हिजिट दिला तर तुम्हाला स्टॉकची कमतरता लागणार नाही, कारण यांच्या शॉपमध्ये एकदम ट्रेंडिंग जे ड्रेस असतात, जे आपण म्हणतो मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुमच्या शॉपमध्ये काय नाही तसं काही होणार नाही. यांच्या शॉपमध्ये सर्व प्रकारचे तुम्हाला ट्रेंडिंग ड्रेस भेटणार आहेत. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. यांच्या शॉपचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या शॉपचा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे शॉपचा. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट द्या, कारण आता लग्न सराईमध्ये खूप साऱ्या साऱ्या यांच्या शॉपमध्ये स्टॉक आलेला आहे, जे की नवीन मार्केट आलेला आहे. चला तर लवकरात कॉल करा आणि जे ड्रेसचे बुकिंग तुम्ही करू शकताय कॉल करून, आणि पत्ता तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच आणि आपल्या कॅप्शनमध्ये पण राहणार आहे.